नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक मस्तपैकी सॅलेडची गाजरची एक रेसिपी दाखवणार आहे, झटपट लवकर होणारी. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक मस्तपैकी सॅलडची एक रेसिपी दाखवणार आहे. सोपी पद्धत आहे, सॅलड डाएटसाठी खूप चांगलं आहे. हे मी लाल गाजर घेतलेले आहेत मस्तपैकी. आता ह्याला चांगले बारीक कापून घ्यायचे आहेत आपल्याला. मी तुम्हाला याची रेसिपी पुढे दाखवते. पहिले आता आपण ह्याला बारीक करूया चांगले मस्तपैकी छान असे बारीक काप करून घेतलेले आहेत मी असे गाजरचे.
तर बघा मस्त.
ह्याला तडका द्यायचा आपल्याला राईचा. मी ते एका साईडला तेल ठेवले गरम करायला कढईमध्ये. सोपी पद्धत आहे, आपल्याला मस्तपैकी सॅलड आहे. या बघा मी राई टाकून घेतलेली आहे मस्त. राई तडतडली की ह्याच्यामध्ये आपल्याला गाजर टाकून घ्यायचं. मस्त थोडंसं असं आपल्याला छान असं परतून घ्यायचं तेलामध्ये पाच मिनिटामध्ये छान फास्ट गॅसवरती. हे बघा छान असं छान असं तेलामध्ये मस्त फास्ट गॅसवरती परतून घ्यायचं त्याला तडतडीसारखं एकदम. तर याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. मस्त असं झाकण ठेवून दिल्यावर पाच मिनटं आपल्याला बारीक गॅसवरती करून ठेवायचं आहे. बारीक गॅसवरती केल्यावर मग आपण याच्यानंतर मस्त बिना झाकणचं काढून मग त्याला नुसतं असं आपण टोस्ट करून घ्यायचं की जेणेकरून मस्त खूप क्रिस्पी लागतात गाजर. की दहा मिनटं झालेले आहेत, आता आपण बघूया. मस्त गाजर आपलं छान झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. परत आपल्याला एक जीव वर खाली करायचं फास्ट गॅसवरती. आता याच्यावरती न झाकण ठेवून आपल्याला मस्त असं फास्ट गॅसवरती एक करून घ्यायचं आहे मस्तपैकी. हे आपल्याला मस्तपैकी प्रोटीन आपलं सॅलड आहे गाजरचं, डोळ्यासाठी खूप छान आहे. असंच आपल्याला अजून आपल्याला फास्ट गॅसवरती छान असं करून घ्यायचं. त्याच्याबरोबर जोपर्यंत त्याचं तेल पूर्ण सुकत नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यावरती फास्ट गॅसवरती असंच आपल्याला क्रिस्पी करून घ्यायचं आहे. आपल्याला बारीक गॅसवरती आपण ठेवून द्यायचं. मस्त लाल गाजर खूप छान झालं, त्याचं क्यूब त्याचे खूप मस्त झालेले आहेत. आता हे आपण एका साईडला बारीक गॅसवरतीच ठेवून देऊया.
ह्या बघा, आता मी मस्त.
मस्त बारीक गॅसवरती ठेवून घेतलेलं त्याला पाच ते दहा मिनटं. मस्त आपला मस्त की आपलं गाजर छान असं क्रिस्पी झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया, जेणेकरून मस्त त्याच्यामध्ये आपल्याला वरून लिंबू पिळून मस्त खाऊ शकतो आपण. खूप छान ही सॅलडची रेसिपी. तर बघा मस्तपैकी तेल एक साईड झालेलं आहे आणि मस्त आपला गाजर छान असा म्हणजे की क्रिस्पी फ्राय झालेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. बघा छान मस्तपैकी आपल्या सॅलडची रेसिपी खूप छान झालेली आहे. सोपी पद्धत आहे, लवकरात लवकर होणारी आहे. मस्तपैकी आपल्याला सॅलड खूप छान आहे आणि पौष्टिक आहे खूप मस्तपैकी. तुम्हाला पण असं गाजरचं सॅलडचं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मस्त नक्की बनवा. आणि माझी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.